महाराष्ट्रातील हिंदुत्व चळवळीशी जोडलेले एक महत्त्वाचं नाव ते म्हणजे शिरीष महाराज मोरे. त्यांचे विचार, त्यांचा संघर्ष आणि अखेर त्यांच्या जीवनातील तो धक्कादायक निर्णय. या व्हिडिओमध्ये पाहूया त्यांच्या संपूर्ण प्रवासाची कथा. बालपणापासूनच संघाशी जोडले गेलेले शिरीष महाराज मोरे हे एक अभ्यासू व्यक्ती होते. संत साहित्य, छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराजांच्या इतिहासावर त्यांनी महाराष्ट्रभर व्याख्याने घेतली. त्यांचा उद्देश हिंदू समाजाला जागृत करणे आणि हिंदुत्वाची चळवळ समजून मजबूत करणे हा होता. हिंदू समाजावर होणारा अन्याय अत्याचाराविरोधात नेहमी आवाज उठवला. लव जिहाद, धर्मांतर, गायींची कत्तल, अतिक्रमणाविरोधात लढा यावर त्यांची ठाम भूमिका होती. विशाळगड मुक्ती संग्रामात त्यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. विशाळगडावरील अतिक्रमणाविरोधात शिवप्रेमींनी आंदोलन उभारले होते. 156 अनधिकृत बांधकामे, 3 मजली मशीद आणि इतर अतिक्रमणाबद्दल त्यांनी आवाज उठवला. आपल्या हिंदुत्ववादी विचाराव्यतिरिक्त ते प्रवचन आणि कीर्तन करत विचार चालवत होते. निगडी येथे त्यांनी एक छोटेसे इडली उपहारगृह सुरू केले होते, पण उत्पन्न तितकेच नव्हते. त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती बेताची होती असे सांगितले जाते. अखेर त्यांनी घेतलेल्या निर्णयांमुळे संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. या घटनेमागे नेमकं काय कारण आहे, पोलीस तपासातून पुढे काय येते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्यांच्या या धक्कादायक निर्णयावर हिंदू समाज आणि त्यांच्या अनुयायांमध्ये खळबळ व्यक्त होत आहे. शिरीष महाराज मोरे यांचे विचार, त्यांचे योगदान आणि त्यांची लढाई हे सर्व इतिहासात कोरले जाईल. त्यांच्या हिंदुत्ववादी कार्यातून आपण काय शिकू शकतो हा प्रश्न आपण प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. तुम्हाला या विषयावर काय वाटते, खाली कमेंट करून नक्की सांगा.